हे शंभर वर्षाचं कार्य केलं. जी ग्रेट ही शिवाजी तसे साहेबचं काम झाले किंवा साहेब काय होते शून्यातून स्वराज्य काम नामदाराचे कामगार झाले.
ज्योतिताई या ये बाहेर.
त्यांनी काय केलं व गोरगरिबाला न्याय दिला. तालुक्याचा बी इतका विकास केला आमच्या पैठण तालुक्याचा की ज्या ठिकाणी माणसाला जाता येत नव्हतं त्या त्या ठिकाणी रोड दिले. गावात मंदिरासमोर इतके खड्डे होते, पण आज जे सांप्रदायिक लोक आहे आम्ही तिथं बसतो टाळ पाखवाद विना, कारण की जे साहेब भुमरे साहेब यांचा आज वाढदिवस, कारण की आज तीस पस्तीस वर्ष झाले ते काय एका जागेवर आहे की त्यांची जी नीती व धर्म जो होती, कारण की तोंडात साखर, डोक्यात बर्फ आणि पायात भिंगरी. आज इतकं जरी वय झालं तर साहेब कसे आहे की तिथंच उभा आहे. आम्ही बिगन पहिलो आणतो, पण आज मी साहेब सगळं राहू शकत नाही, कारण की डबल मला चान्स द्यायला. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण ती भगवंताची शक्ती आहे. साहेब एक शक्ती आहे, मी सांगत असतो किंवा ही व्यक्ती आहे ना, ही अशी व्यक्ती कधी आम्हाला मिळणार आहे. भुमरे साहेब म्हणजे हे साक्षात अवतार आहे. इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. साहेब एक शेतकऱ्याचा मुलगा, कष्ट केले काम आहे आमच्या देखत, पण त्याच्यातून आज ते काय झाले, आज त्यांचा वेल गगनावरी गेला. आज शून्यातून स्वराज्य, जसं शिवाजी राजांनी काय केलं स्वराज्याची स्थापना केली, तशी ते आज कामगाराचे नामदार हो महाराष्ट्राच्या नाही त्या देशाच्या गादीवर गेले, कुठं पंतप्रधानाच्या जवळ जाऊन बसले, कारण की महाराष्ट्र सोडला त्यांनी. आणि जे साईडचे लोक होते विरोधक ते नाव ठेवत होते काय येतं, पण त्यांनी करून दाखवलं. अडीच वर्षात त्यांनी इतकं काम केलं की शंभर वर्षाचं पैठणचं नाथ घाट पहा, आपेगावचा नाथ घाट पहा, ना नाथ हे पहा, आपेगाव माऊलीचं पहा, आमच्या खेड्यात पहा, इंतेगाव, ब्रह्मगाव, नवगाव, वडजी ह्या साईडला राक्षसी पिढ्या काढत होत्या. आम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला डबल चान्स दिला साहेबनी. का म्हणून सांगितले मुकम करती वाचालम पंगम लंगेते गिरी येत कृपा तमा म्हणजे परमानंद माधव. तो अवतार आहे. गावात एकच वेळेस सरपंच झाला तर डबल होऊ देत नाही, पण आज पस्तीस वर्ष झाले साहेब जागेवर आहे, कारण त्यांच्या तोंडात साखर आहे, डोक्यात बर्फ आहे आणि पायात भिगरी आहे. कोणी या यारे यारे लहान थोरं अथवा नर नारी नर सकाळाशे इथे आहे अधिकार, कोणी या या त्यांच्याजवळ आज बी त्यांना गर्व नाही काय नाही. मी एक साधा माणूस, मी जरी वाटत जरी उभा केलं साहेब उभा राहा, उभा करायचे, अरे काय चाललं बाबा हे सांगायचे. आज माणसाला काय पैसा लागत नाही काय नाही, फक्त आपुलकी लागायची का ती साहेब जवळ आहे म्हणून आज पस्तीस वर्ष झाली. लोक म्हणले की बाबा साहेब काय आहे, ते अवतार आहे आणि असा अवतार कधी माणसाला देऊ शकणार नाही. तो अवतार साक्षात आमचा शरद रेणुका सहकारी साखर कारखाना होता, तो घोडके साहेबाकडे होता. दहा वर्ष हा नुसता सडक पडला होता.